तर हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहात? तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की ह्याने अजून आंघोळ केली नाही आणि हा ब्लॉगच काय बनवतो इतक्या लवकर. तर मित्रांनो, तसे कारणं आहे ब्लॉग बनवायची. तर मित्रांनो, ही पाहू शकता, ही जायची आमची वाट आहे आणि ह्या वाटेवर मी संपूर्ण आमच्या एक सोलापूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडलेला आहे मित्रांनो, इतका पाऊस पडलेला आहे की प्रमाणापेक्षा बास लय पाऊस पडलेला आहे. आणि तिकडं आमचा ओढा आहे, तरी मी जाण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, खरंच लय पाऊस पडला आहे बरं का. इतका पाऊस मी पहिल्यांदाच बघितला असेल. पूर्ण वड्याच्या आणि तो का तिकडं पांढरा आणि हे पूर्णपणे वाहून आलेला आहे. आणि आता पाहू शकता माझे रस्ते नाही मी आणि गुडघे इतकं पाणी आहे माझ्या गुडघे इतकं. तर मित्रांनो, तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही ते मग कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या पूर्ण रानात पण पाणी आहे, लय पाणी आहे बघा मित्रांनो. आता पाऊस तर आमच्या इकडे एक आठवडा झाला कंप्लीट, एक आठवडा. आज आमच्या इकडे पाऊस एक आठवडा झाला पाऊस आहे. तर तुमच्या इकडं आहे की नाही? आणि प्रवाह पाहू शकता पाण्याचा किती आहे, पूर्णपणे रानकडेचं कातरलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी धाडस करतोय जायचं, म्हणजे तिकडं कडल नाही जाणार, आपलं इकडं आड्याला थांबायचं, तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, पाहू शकता कसा नजारा आहे. मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या इकडे पाऊस एवढा आहे की नाही. ही वडा आहे, ओढा आहे आणि हे पाणी अनगरवरनं येत आहे, म्हणजे आम्ही रानात राहतो ना, त्यामुळं हे पाणी अनगर मधून येत आहे. एवढा पाऊस आला मित्रांनो, पूर्णपणे रानाच्या लेवलला पाऊस आला. एवढा आयुष्यात मी पहिल्यांदाच बघितलेला पाऊस खरंच. हो, आता मी हळूहळू पाण्यात चाललेलो आहे बरं का. इथनं दाखवतो जरा थोडं मोहर जाऊया आणि तिथून असं आपण बघूया. तर मित्रांनो, खरंच बाबा पाऊस यावर्षी लय. आणि समोर मला काही दिसत नाही, त्यामुळं समोर खडगा हे असू शकतं आहे, त्यामुळं मी काही जास्त धाडस करत नाही, हळूहळू हळू चापसं जातो. कारण की इकडून पण पाणी येतं आहे आणि तिकडून बी पाणी येतं आहे, सगळीकडं पाणीच पाणी आहे. त्यामुळं दमा आणि चापसं जायला लागणार आहे. आयुष्यपद काय पाऊस आहे मित्रांनो, इतका पाऊस प्रमाणापेक्षा बाहेर पाऊस आहे मित्रांनो. हो का, किती पाणी वाहतंय, काय पाण्याला रस्ता तर आमचा पूर्ण पाण्यातच गेलेला आहे. इथनं एक गाडीसुद्धा येऊ शकत नाही, शेतकऱ्यांची गाडी येऊ शकतच नाही. आता लय अवघड झालेलं आहे आता बरं का. तर चला, तुमच्या इकडे आहे की नाही ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, नाही मी दाखवण्याचा दुसरा प्रयत्न करतो, दमा दमा आणि चालतो मी, म्हणजे समोर खडगा पण असू शकतोय.
हो, इकडं पाण्याचा प्रभाव पाहू शकता. पूर्ण म्हणजे ढगफुटी कशी होते तसा पाऊस आमच्या इकडे झालेला आहे बरं का. इकडं आता मला पाणी ओढायला लागले पडेल पलीकड. एवढंच पाणी तर तिकडे पूर्णपणे वाहतंय. तिकडं जर मी गेल्यावर पूर्णपणे वाहून जाईल. त्यामुळं आपलं इथं आपलं थांबावं आहे. मी तिकडं वर जाण्याचा प्रयत्न करतो. आणि ते आमच्या शेजारी एक रान आहे, ते रान पण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर चला, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करा. तुमच्यासाठी मी एवढी मेहनत घेतली, तुम्ही प्लीज माझ्यासाठी लाईक करा बरं मित्रांनो. तर चला दाखवतो. तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही ते मला 100% कमेंट करून नक्की सांगा. दमाने जातो. पूर्णपणे खाली वाळू खडक लागत आहे, तरी पण आपण तुमच्यासाठी आयुष्यपत पाणी ओढतंय भरपूर पाणी, तरी पण मी जाण्याचा प्रयत्न करतोय. हा काय नाही, आता झालं व्यवस्थित झालं. आणि बघा हे आमच्या शेजाऱ्याचं रान आणि पाणी किती वाहतंय ते तुम्ही मला एक बार सांगाच. हो का ही पाणी, हो मित्रांनो पाणी किती वाहतंय सांगा मला. ही प्रभाव ही फक्त रानातलं पाणी आहे बरं का मित्रांनो. फक्त एका राना एका म्हणजे तिथले दोन एकराचं पाणी एवढं. म्हणजे पाऊस किती पडलाय ही तुम्ही ठरवायचं आता किती पडलाय पाऊस. इकडं पूर्णपणे रानात पाणी शीतळ झाल्यासारखे झालं इथं. तर चला, विषय खूप हार्ड आहे आता. पाऊस आहे आमच्या इकडे तर भरपूर, एकदम भरपूर म्हणजे पूर्णपणे भरपूर पाऊस आहे. कारण की वरनं वड फुलं भरून व्हायला लागले. एवढं कधी माझ्या आयुष्यात तर मी पहिल्यांदा बघितलं असेल हो. म्हणजे मला कळत असं एवढा पाऊस कधी आयुष्यात पडला नाही, आज पडलाय. खरंच भारी वाटलं. शेतकरी गेल्या वर्षी काय पाऊस नव्हता, ह्या वर्षी पडलं. शेतकरी आनंदी असतील, एवढा पाऊस पडलाय. हा इकडं पाहू शकता फुल्ल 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 सगळं फुल्ल. तर चला मित्रांनो, आता आपण तिकडलं पण ही दाखवणार आहे, पूल दाखवणार आहे. पूल किती वाहतोय तर चला ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि वडा इकडं आहे आणि किती वाहतोय वडा पाहू शकता तुम्ही. इकडं वडा असा वाहायला लागलाय. काय आज जर पाऊस आला तर 100% 100% अनगरमध्ये पूर येणार. म्हणजे अनगरमध्ये म्हणजे हे वडा तर फुलं भरून आणणार. इकडं असं होणार आहे. पाऊस जर मोठा आला तर रात्रीसारखा, रात्री खूप मोठा पाऊस झालेला आहे. रात्री एक 9 वाजता पाऊस चालू झाला. ती रात्री म्हणजे रासारी पाऊस चालू आहे. रासारी 9ला पाऊस चालू झाला आणि रासारी पाऊस आहे. आणि अजून सुद्धा टिपकं चालूच आहे. तरी पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. मला आपल्या मित्राला पण दाखवावं की आपल्या इकडे पाऊस झालाय का नाही. बरेच दिवस झाला आपले काय व्हिडिओ आलेले नाही, त्यामुळं मी माफी मागतो सर्वांची. तर चला मित्रांनो, मी तिकडं तुम्हाला दाखवतो कसं हे आहे, पाणी कसं वाहतंय काय. आणि मग तो व्हिडिओ हा व्हिडिओ आज सोडणार आहे, कारण की आज सोडलेलाच बरा आहे. कारण की आणि मध्ये तुम्ही तुम्ही म्हणत असाल की मध्ये आपले व्हिडिओ कशामुळे येत नव्हते, तर व्हिडिओ येण्याचं कारण डिस्प्ले गेलता आपला. तर बघा इकडं पाहू शकता, पूर्ण रान पाणी, पूर्ण जिकडं बघल तिकडं बघल तिकडं. हवा तिकडं ओढा वाहत आहे पूर्णपणे. खरंच पाऊस तर काय हद्दच पार केली ह्या वर्षी. पाऊस लय मोठा आलेला आहे. आई शपथ, काटा घुसला मित्र. होत असते असं रानात आल्यावर. तर चला मग काटा काढून घेतो मी. काटा घुसलेला घेतला काढून. असो असते असं चालू रानातल्या माणसाला काय काटा ही रोज चालूच असते, त्यामुळे काय विषय नाही. तर मित्रांनो, इकडं आता मी आलेलो आहे नालेपाशी. आता काटा घुसला आपल्याला, जाऊया. ते झालं गेलं. मी ओढ्यापाशी आलेलो आहे आणि तुम्ही म्हणसाल आणि मी माशी म्हणलेलं नालेपाशी जायचं आहे, तर ती नाला पाहू शकता तुम्ही. असा एक बांध असतो मित्रांनो, बांध बांध. आणि त्या बांधावरनं हो इथं आता तुम्हाला तुमच्या इकडं पण असेलच, तुम्हाला लगेच ओळखू येईल. त्यामुळं काय हो हो का मित्रांनो, हो का इथं एक बांध असतंय बरं का. आणि तो कधी पाण्याचा जरा खालवर झाल्यावर त्यात तर तुम्हाला ओळखू येत असेल. हो का, ही सिमेंटचं आणि एक सरळ पाणी अडवायसाठी बांध असतोय. तो बांध पूर्णपणे बुजलेला आहे, पूर्णपणे बुजलेला आहे. म्हणजे इतका पाऊस झाला आहे, ह्याच्यावरून तुम्ही ओळखायचं पाऊस यांच्याकडे किती झाला आहे आमच्याकडं. आणि तुमच्या इकडं आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. ह्या वर्षी खरंच खूप पाऊस पडलेला आहे, खूप म्हणजे खूप. एवढा पाऊस बघितला नाही. चला, व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळं चला इथंच हे करतो. चला, आता दाखवलं तेवढं कमीच आहे. अहो इकडे समोर पाहू शकता, इकडं पण पाणीच आहे. पाणी पाणी पाणी, पूर्णपणे पाणी, सगळीकडं पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी. तर चला असो, छत्री ही आणलेली आपण, जायचं. व्हिडिओ पण मोठा झाला असेल, एक 5 म्हणजे 8 मिनटात होईल, 8 ते 9 मिनटात होईल व्हिडिओ. चला व्हिडिओ कंटिन्यू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी एवढी रिस्क घेतली आहे, त्यामुळं खरंच ह्या व्हिडिओला चांगल्या लाईक करा आणि कमेंट पण चांगल्या करत जावा मित्रांनो. तर चला बाय बाय. चला भेटूया अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आभाळ फिरून येईल, ढग दाटून येतील ग, मनातल्या हुंदक्याचा डोळ भरल पाण्याचा रंग कोणता ह्यो सांग मातीला.